अरे आहे का घे, ती इच्छा होती ब्लॉगमध्ये यायची. नमस्कार मित्रांनो, तर मी निघले आता नागपूर आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की नागपूरमध्ये कशा प्रकारे राहता येते स्वस्त दरात. कारण की काही काही लोकांना माहीत नाही राहत की कुठं चांगला नाश्ता भेटते, कुठं जेवण भेटते, म्हणजे कमी पैशात चांगलं जेवण हे पण आलं पाहिजे तुम्हाला. म्हणजे जिथं जा थोडंसं कमी पैशात चांगलं जेवण करा ना, भेटत आहे तर. तरच मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि शेवटपर्यंत नक्की बघा. आता 6 वाजू राहिले सकाळचे. आता गाडी तर कंटिन्युअसली चालू राहते, गाडीचा काही विषय नाही राहत, कधी भेटेल कधी नाही ते तर आहेच म्हणून. कंटिन्युअसली चालू राहिल्यावर काही विषय नाही राहत. फक्त विषय राहते रात्रीचा 11:30च्या नंतर. 11:30च्या नंतर गाड्या कमी राहते म्हणा, ही रात्री आहे तर गाडी कमीच राहते. हो बाय, मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो आता बसमध्ये, ठीक आहे. तर मित्रांनो, बस भेटलेली आहे आणि स्लीपरवाली आहे. मी तुम्हाला सांगतो सकाळी निघण्याचं कारण काय आहे. एक मिनिट. बसमध्ये असं बसायचं की बिलकुल झोपून काम झालं पाहिजे का, बिलकुल त्याच पैशातनी चादर वादर 250 रुपये द्यायचे, नंतरही द्यायचे ना आत्ता द्यायचे. अगर तुम्हाला निघायचं असेल नागपूरले तर तुम्ही सकाळी निघा, म्हणजे झोपता झोपता जा, तेवढ्याच पैशात 250 रुपये तिकीटमध्ये. थोडा लवकर जा तुम्ही, म्हणजे फिरायच्या हिशोबाने जात असेल तर लवकर निघा, या झोपता झोपता जा बढिया. आणि रात्री पण यायचं असेल तर स्लीपरच्या गाड्या राहते, पण ते कसं काही काही इथपर्यंत येत नाही यवतमाळपर्यंत, ते बाहेरच सोडून देते तुम्हाला हायवेच्या साईडले, तिकडं नाक्यापर्यंत. मी ते एवढ्या रात्री आलो नाही कधी, पण माझे जे ओळखीचे दादा आहे ते येत असतात रात्री, तर त्यांनी मला सांगितलेलं अशा अशा प्रकारे. तर तुम्हाला अगर नागपूरला फिरायला जायचं आहे, फिरायच्या हिशोबाने म्हणतो मी, बसने निघते तर सकाळी निघा 6:30च्या वेळेस, गाडी पण चांगली भेटेल, झोपायलाही भेटेल, म्हणजे योग्य दरमध्ये चांगलेच आहे ना, काय लिहिले करत आहे. तर कसं आहे, यवतमाळचं बसस्टँड बघितलं का, इथून तुम्हाला व्ह्यू भेटेल थोडासा. पण काही काही लोकांना, मी तिथे गेलो होतो, तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवर पोस्ट पण दिसून जाईल, तिथं जेवढं थुकून आहे ना, म्हणजे समजा एक व्हिडिओ बनवण्याला आहे कोणता ब्लॉगर कोणता काही आला तर तिथे एवढं थुकलेलं आहे, म्हणजे खरंच काही काही लोकांना आहे ना असं बाटली बांधून द्यायला लागेल थुकासाठी, म्हणजे बाटली घ्या थुकन थुका, <laughs> एवढं खतरनाक थुकलेलं आहे. म्हणजे एवढा चांगलं बसस्टँड बांधलं यवतमाळसाठी आणि तुम्ही थुकू राहिले, त्याच्यात पण थोडंसं वाटायला पाहिजे ना, आपला बसस्टँड समजायला, आपल्या सिटीचं आहे यवतमाळ, ते आपल्याला समजायला पाहिजे.
एवढं भाषण देऊन का फायदा, कोण ऐकणार आहे आपलं? तसं आहे मग. आणि भेटूया डायरेक्ट आता नागपूरमध्ये. मस्त आता झोप घेतो, ब्लँकेट पण आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले लवकर सबस्क्राईब करून टाका. ब्लॉग कसा म्हणताय कसं नाही म्हणा यार, तुम्ही म्हणा एवढंच मी सांगू शकतो, ठीक आहे. तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब अशाच पद्धतीने तर मित्रांनो आपण पोचलेलो आहोत आता नागपूरमध्ये. आणि इथची मला एकच गोष्ट आवडते, इथचे जे रोड आहे ना ते रोड खूप सॉलिड आहे. म्हणजे असं स्पीड ब्रेकर नाही की कुठं गड्डे वड्डे काही नाही, एकदम चांगला रोड आहे. आणि त्यानंतर इथे एक चीज म्हणजे चिकण्या नाही चिकण्या स्वच्छता पण ठेवल्या जाते, तेच बघू शकता तुम्ही. आणि आपला स्टॉप आहे गणेशपेठ, म्हणजे शेवटचा स्टॉप आहे माझा. शेवट त्याच्यासाठी, कारण की गणेशपेठवरून माझं ऑफिस तिथून जवळ आहे, म्हणजे त्याच एरियामध्ये पकडून घ्या, चंदननगरमध्ये आहे. तर तसं आहे. तर तिथे गेला आपला पहिला इथं तुम्हाला इथे चहा घेतो, त्यानंतर बाकीचा काम करायला जातो. मग मी पहिले पेट पूजा, बाकी काम दूजा, सगळं पूजा साऱ्या गोष्टी. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही ज्या नागपूरमधल्या मेट्रोमध्ये बसले आहे का कधी? मेट्रो बी माहोल आहे बरं इथची. आता मला माहीत नाही मला एवढा वेळ आहे का नाही, कारण की मी एकच दिवसासाठी आलो. उद्या वापिस म्हणजे आज संध्याकाळीच वापिस नागपूर, सॉरी यवतमाळला निघायचं आहे, नागपूरच निघू राहिला आल्याबरोबर. तेच पण काही म्हणावं यार, वाईब आहे इथं नागपूर. घर गिर ना जांडेल आहे. हा घर, हा घर इकडे आहे. हो ना, घरपेक्षा पण रोड एक नंबर आहे. काय म्हणा, घर तर घर असतेच म्हणा, पण रोड त्याच्यापेक्षा चांगला आहे. तर तसं आहे मग फिरायसाठी खूप काही आहे पण इथे. फक्त तुम्हाला दोन गोष्टी पाहिजे, एक वेळ आणि दुसरे पैसे. हो, कारण की आणि इथं जर तुम्ही आले ना त्या ॲटोवाल्यासोबत बार्गेनिंग करायची म्हणजे करायची, ते भलाही काही असं, कारण की यांनी 50-60 रुपये जास्तच सांगत असते, म्हणजे त्यांच्या दरापेक्षा. माझा जेवढा अनुभव आलेला आहे तेवढा म्हणतो. असं नाही की सर्वच लोक एकसारखे असते, तसं नाही आहे, पण बार्गेनिंग करायची कमीत कमी 30 रुपये तर खाली करा ना घ्यायचे, एवढंच असलंच पाहिजे. कारण की यांनी ऑलरेडी भाव जास्तच सांगते आणि नवीन माणूस असला मग ते तुम्ही चांगल्यानं समजू शकता. पण बार्गेनिंग करायचं हे माझं म्हणणं आहे सरळ सरळ. बा कुठे जा फिरायला, खूप काही आहे फिरण्यालायकी तिथं. माझ्या नशिबी तर अर्ध्या गोष्टी फिरायला भेटते, अर्ध्या नाही भेटत. काय करू आता, एखाद वेळेस पका वेळ काढूनच येतो. आता काही वेळ भेटत नाही, कामाच्या निमित्तानं होते येणे, जसं काही आहे. आता पोचतो आणि माझा फेवरेट नाश्ता पॉईंट दाखवतो तुमच्या सर्वांना. तुम्ही पण एकदा इथं आला तर जासान तिथं मेडिकल स्क्वेअर जवळ आहे, सांगतोच मी समोर. आणि हो, मी तिथं बोलू नाही शकलो कारण म्हणजे तिथं जाईन तर गर्दी एकदम असते, म्हणजे ऐकू बी नाही तुम्हाला काय बोलतो होतो मी. तर तेच आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा, हेच माझं मत आहे. कारण की इथं आले तुमच्या कामाची गोष्ट सांगतो ना मी, म्हणजे तुम्ही आले तर चांगला नाश्ता पॉईंट की बा विकीनं सांगितलं होतं एक चांगला नाश्ता पॉईंट कुठं आहे बा मेडिकल स्क्वेअर जवळ, लक्षात राहील. तर शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत प्रॉपरली नाश्ता. तर मी एक बिल्डिंग दाखवू का तुम्हाला? ठीक आहे, हे जी बिल्डिंग नाही आहे का, इथं कधी कधी मला इच्छा होती की एखादा मस्त एक फ्लॅट तरी पाहिजे स्वतःला. मजा येते बाई, बिल्डिंग का माहोल आहे बापा, सब सही वाली आहे. काय करताय, पैसा पाणी लागते तेवढा. होईल होईल आपलं पण होईल. कोणा पाहिलं फ्लॅट घ्यायच्या बदली डायरेक्ट बिल्डिंगच घेऊन टाकली समोर. होऊ शकते, करणे आलं पाहिजे फक्त, डिपेंड करणे आला आहे. पाहू कसं कसं काम होतं. हे जे मागं पाहू राहिले ना तुम्ही, ती बिल्डिंग हे दाताच्या दवाखान्याची आहे. हा, दाताचा दवाखाना एवढा मोठा राहू शकतो. हां, आपल्याकडे डेंटिंग क्लिनिक असते एवढे लहान लहान. काय ना 10 वेळा ना या बिल्डिंगकडेच चालली. हा भाई माहोल आहे. आणि हे जे बिल्डिंग आहे ना, या मेडिकल स्क्वेअर जवळ आहे. अरे मला आज असेल पा. आणि माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहतच असाल, जो मॉलमध्ये मी जात असतो ना, तो मॉल हा आहे, VR mall आहे तो. हा, अंदरून माहोल आहे म्हणा. आणि बस एवढंच. आणि माझी जे नाश्त्याची दुकान आहे ना, ते तिथे समोर आहे एक्झॅक्ट. तिथे उत्तप्पा भेटते, 50 रुपयात 3 कप. हा, टाकीनं पोट भरून जाते आपलं, काम होऊन जाते. तेच आहे बाई. म्हणजे खा तर चांगलं खा, म्हणजे स्वच्छता असली पाहिजे त्याच्यात. नाही तर काही बी खाऊन आपलं पोट हे करणं आणि इथच्या लोकांची एक खासियत आहे माहिती आहे का? आता मी ब्लॉग बनवला, जसं आपल्या सिटीमध्ये काम आहे त्याला कम्फर्ट राहते का नाही राहत, पण इकडं चिल काम आहे भाई, कोणाला काही लेवा देवा नाही. कोणी जसं आपल्या इकडे कसं असते, रस्त्याने चालू जे असलं कॅमेरा का करू राहिला, इकडे काही लेवा देवाच नाही कोणाला. ते आहे म्हणा माहोल आहे. मॉल पाका म्हणजे आणलेला आहे. याच्या अंदर 6पेक्षा जास्त ब्रँड आहे. H&M, MNX, हे जे स्टाईल सगळं आहे. तर आता जातो मी, नाश्ता करतो. तिथे तर बोलता नाही, गर्दीच राहते म्हणा नेहमी तिथं. हिरण हे बा, सेंटा क्लॉस आला बा, डिसेंबर आला ना, भैयाने हिरण पण लावून टाकली. असली हिरण ठेवायला पाहिजे ना थोडंसं, म्हणजे अट्रॅक्शन दाखवायला तर असं पुरं अट्रॅक्ट झाला पाहिजे माणूस. नकली हिरण लावून ठेवले एवढ्या मोठ्या मॉलवाल्यानं, असली हिरण सोडायला पाहिजे. पिंजऱ्यामध्ये ठेवा ना, आम्ही थोडी म्हणतो बंद करा म्हणून. तर मित्रांनो जस्ट आता मी नाश्ता करून तिथून निघालो होतो, तर तिथे दोन पोरं होते, पहिले बोलता नव्हते, म्हणजे दोघं मित्र पहिले बोलता नव्हते, पण तरी पण एकमेकासोबत त्यांनी कॉन्व्हर्सेशन करत होते. एक लय मोठं उदाहरण दिला तुम्ही की माणसाला सगळ्या एवढं सगळं राहत नाही, पण friendship is most important part. ते शिकवलेलं आहे काही म्हणत नाही. I don't know तुम्हाला ऐकू येत आहे का नाही. आता म्हणजे गाड्या मागं चालू आहे बहुतेक. या मोबाईलचं नॉईस कॅन्सलेशन कसं आहे कसं नाही मला सांगा बरं. तर मित्रांनो आता मी जे नागपूरचं ऑफिस दाखवणार आहे ना, ते असणार आहे मेन हेडक्वार्टर. आणि जे यवतमाळला आहे त्या ऑफिस म्हणजे तिथून कम्प्युटर्सचे काम होते सगळ्यात जास्त, पण इथून जास्त ते माल डिस्पॅच होत असतो. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमचा जो हेड ऑफिस आहे तो नागपूरमधलं, जिथून माल डिस्पॅच होतो. ठीक आहे. अरे आहे का जी ती इच्छा होती ब्लॉगमध्ये यायची.
हे नो टाकू यार.
<laughs> तर मित्रांनो अशा प्रकारे इथून माल डिस्पॅच होत असतो, म्हणजे इथे बिल बनते आणि अंदर नाही. आणि इथे सगळं प्रोडक्ट ठेवून आहे दिसत असेल. आणि या नागपूर हेडक्वार्टरमधून माल डिस्पॅच होत असते डायरेक्ट एजन्सीला इथून माल जाते. तर आता काही काही माझे मित्र असतात इथं कमी नका करसान की एक आणरे बाप कॅल्शियमची गोळी आणि याची आणि असं काही नसते, इथून काही दिलं नाही जात, इथून फक्त एजन्सीलाच माल दिला जाते. आणि इथे राहत असतो शुभमदा, जो इथून माल डिस्पॅच करतो. बस, तर असं आहे, 3 मजल्याची बिल्डिंग आहे आणि वर मी दाखवू नाही शकत कारण की तिथं बॉक्सेस भरून आहे. हे एवढं दाखवण्यालायकीचं नाही, पुरे असे बॉक्स वॉक्स भरून आहे तिथं. तर असं आहे मग. तर आता मी माझं काम करतो आणि भेटतो डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी. आता करायला आंघोळ वांघोळ करायला शुभमला, याच्याशी मी भेटलो. हाही लई खतरनाक माणूस आहे. याची इच्छा होती तसं ब्लॉगमध्ये यायची. आणि तुम्हाला खरं सांगू का, खऱ्या अर्थानं शुभमदान साहिलच मला नागपूर फिरवतात जिथे जायचं असेल तिथं. आज पण रात्री म्हणत आहे की उद्या सकाळी जा बा म्हणे, फिरू आपण. जेव्हा आपण समजा आमचं काम गिम झालं, ऑफिसची सुट्टी झाली तर तुम्हाला फिरायला पण नेतो, दाखवतो काही युनिकशी जागा. याच्या मनात माणूसच युनिक आहे म्हणा, जागा कशी कशी नाही काम आहे, तर तसं आहे. ठीक आहे, तर आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी. तर कशा आहे मित्रांनो, सगळे बरेच असाल. आणि हा ब्लॉग मला संध्याकाळी एंड करायचा होता, पण नागपूरमध्ये संध्याकाळ झाली नाही. संध्याकाळ झाली डायरेक्ट यवतमाळ यायला वेळेवर यायला लागलं मित्रांनो. आणि ब्लॉग थोडा वेगळ्या ह्याच्यात बनवायचं होतं, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम बनवू जसं होईल तसं. पण आणखीन मी जिथे जेवण केलं होतं ना, ते आहे Janseva Zunka Bhakar Kendra. Address इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि इथे खाली कुठेतरी येतच असेल. आणि त्यानंतर हा ब्लॉग मला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि बस. आणि जानेवारी महिन्यात खूप वेगवेगळे ब्लॉग येणार आहे, तर त्याची पण तयारी ठेवा तुम्ही बघण्याची. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल अगोदर. आणि भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. आणि आणखीन एक छोटीशी टिप्स देऊ का, समोरचे ब्लॉग्स खूप खतरनाक येणार आहे. हां, मानतो की 1-2 महिने झाले की रेग्युलर नाही आहे. आता ते तुम्ही पण समजा यार, एक्झाम राहते, ते करायला लागते आपल्याला, ते पण इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही पण तर सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि मिनी ब्लॉग बघताय ना माझे, बघा यार, बहुत मेहनत करतो मी त्याच्या स्क्रिप्ट विप्ट. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सॉरी, मिनी ब्लॉगमध्ये भेटायचं का ब्लॉगमध्ये तुम्ही सांगा की आपण जास्त मिनी ब्लॉगवर फोकस करायचं का मोठ्या ब्लॉगवर, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.